पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राज्यातील 63,000 शिक्षकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या वाढीव टप्प्याचा जीआर आदेश काढावा आणि अनुदान द्यावे, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करावा या मागणीसाठी विना अनुदानित कृती समितीच्या वतीने 1 ऑगस्टपासून शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर 11 दिवसापासून या शिक्षकांचे आमरण उपोषण सुरू आहे. 2016 पासून राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी अल्पवेतन काम करत आहेत. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाने विना अनुदानित कृती समितीच्या आंदोलनाला एकमुखाने पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आज शिक्षक दिनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवून विना अनुदानित कृती समितीच्या शिक्षक संघटनेला सर्वांनी पाठिंबा दिला. आज कोल्हापूर येथील ऐतिहासिक दसरा चौक येथे सर्व शिक्षक संघटना आणि शिक्षकांच्या वतीने मूक मोर्चा काढून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर, व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड, शिक्षक भारतीचे अध्यक्ष दादासाहेब लाड यांच्यासह जिल्ह्यातील तमाम शिक्षक संघटना, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विना अनुदानित, अंशतः अनुदानित, अघोषित शिक्षक शिक्षकांनी आपल्या व्यथा सरकार दरबारी मांडल्या आहेत. या संदर्भात राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पत्रव्यवहार केला असून आगामी मंत्रिमंडळ बैठकीत व हा प्रश्न उपस्थित करून आम्हा शिक्षकांचे प्रश्न सोडवावेत, अन्यथा पुढील आठवड्यात पुणे बेंगलोर हायवे बंद करून चक्काजाम करण्यात येईल असे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी सांगितले. शैक्षणिक व्यासपीठ, तमाम शिक्षक संघटना, सर्व विना अनुदानित शिक्षक बांधव खासदार धैर्यशील माने यांच्या विनंतीनुसार जगदाळे यांच्यासह तिघांनी आज उपोषण सोडले. धैर्यशील माने यांच्या वतीने संदेश देऊन श्री शीतल खोती आले होते. त्यांनी सांगितले की शिक्षण मंत्री महोदयांनी 8 दिवसात बैठक घेऊन आदेश काढला जाईल असा निरोप खासदार धैर्यशील माने यांनी दिला आहे. उपोषण आपण तात्पुरते मागे घेतले असले तरी धरणे आंदोलन सुरू राहणार असल्याचेही जगदाळे यांनी सांगितले. राज्यात अंशतः अनुदानित, विना अनुदानित व अघोषित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांवर हजारो शिक्षक गेल्या 20 वर्षापासून पवित्र ज्ञानदानाचे काम करीत आहेत. यामध्ये काही माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 20% व 40%, 60% अनुदानानुसार वेतन घेत आहेत. दिवसेंदिवस महागाई वाढत असल्याने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना महिन्याला मिळणाऱ्या तुटपुंज्या पगारावर साधा घरखर्च देखील भागत नसल्याने राज्य सरकारने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन शिक्षक वर्गाचे प्रश्न सोडवून पूर्वीच्या प्रचलित धोरणानुसार वेतन मिळण्याची मागणी आमदार जयंत आसगावकर, दादासाहेब लाड यांनी आपल्या मनोगतातून सांगितले.
त्या दृष्टीने सरकार दरबारी प्रयत्न केले जातील, असेही त्यांनी यावेळी सांगितले. ऐनवेळी पोलिसांनी परवानगी नाकारली. सदरचा मोर्चा हा पुणे बेंगलोर हायवेवर होणार होता, परंतु VIP व्यक्तीचे कोल्हापुरात आगमन होणार असल्याने पोलिसांनी परवानगी नाकारली आणि दसरा चौकात आंदोलन करावे अशी विनंती केली. त्यानुसार या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील तसेच परजिल्ह्यातील, राज्यातील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, महिला वर्गांची संख्या लक्षणीय होती. शैक्षणिक व्यासपीठ, शिक्षक, शिक्षक संघटना, पोलिसांचे आणि प्रसार माध्यमांचे आभार. विनाअनुदानित शिक्षकांच्या प्रश्नांच्या बाबतीत सरकार नेहमीच चालढकल करत आहे. कित्येक वर्ष त्यांचे प्रश्न सुटलेले नाहीत. वारंवार आंदोलन आणि उपोषण संघटनेकडून सुरू असते. या शिक्षकांचे प्रश्न तात्काळ सोडवावेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी जिल्हा तसेच राज्यातील हजारो शिक्षक आले होते. शैक्षणिक व्यासपीठ, शिक्षक, शिक्षक संघटना यांनी संघटनेला पाठिंबा दिला. तसेच पोलीस प्रशासन आणि प्रसार माध्यमे यांच्या नेहमीच्या सहकार्यामुळे शासन दरबारी आमच्या व्यथा मांडल्या जातात, असे सांगून खंडेराव जगदाळे यांनी सर्वांचे आभार मानले. शिक्षकांच्या हातातील फलक लक्ष वेधून घेत होते. अनुदान नाही तर मतदान नाही, वाढीव टप्प्याचा जीआर तात्काळ काढा, 15 मार्चचा जाचक संच मान्यता आदेश रद्द करा असे फलक हातात घेऊन शेकडो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, महिला वर्गाची उपस्थिती होती. हे फलक येण्या जाणाऱ्या प्रवाशांचे लक्ष वेधून घेत होते. रास्ता रोकोमुळे काही काळ या रस्त्यावरील वाहतूक खोळंबली होती. 15-20 मिनिटांनंतर ती सुरळीत झाली. यावेळी Shivaji Kurne, Sandeep Kale, Sangram Kamble, SD Lad, Bharat Rasale, Baba Patil, Rahul Pawar, Suresh Sankpal, RY Patil, DS Ghugare, Amrut Pandhare, Shashikant Khadke, Arvind Patil, Anand Karne, Mukta Mote, Bharat Rasale, Pramod Patil, Jayashree Patil, Bhagyashree Rane, Sangeeta Rathod यासह हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.